नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आनंद होतोय. आज ह्या चॅनलवरची ही 250वी कविता आहे. तसं म्हटलं तर ती 91वी ठरेल, कारण आपण एक दोन कवितेपूर्वीच किंवा एका कवितेपूर्वीच आपण 14 फेब्रुवारीला दोन कविता एकत्र घेतल्या होत्या. तशाच गेल्या वर्षी बाळासाहेबांच्या वाढदिवसालासुद्धा 23 जानेवारीला दोन कविता एकत्र घेतल्या होत्या, जय महाराष्ट्र आणि सुंदोपसुंदी. तसं आपण एक पत्राचं वाचनसुद्धा केलं आहे या कविता चॅनलला. स्वातंत्र्य सावरकरांना पत्र लिहायची एक स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेत माझं जे पत्र सर्वोत्कृष्ट ठरलं होतं त्या पत्राचं वाचन आपण एका 28 मे रोजच्या सावरकरांच्या जयंती दिवशी केलेलं आहे. सॉरी, 26 फेब्रुवारीला पुण्यतिथी दिवशी केलेलं आहे. त्यामुळे ही 51वी कविता आहे, अनुक्रमणिकेप्रमाणे 50वी. आज आपण मालवणी कविता घेऊया 50वी. त्यापूर्वी ह्या चॅनलला तर 4 वर्ष पूर्ण होतील. ह्या चॅनलसाठी ह्या कविता तुम्ही तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी माझी दोन्ही मुलं खूप मेहनत करतात, त्यांचं कामधंदा सांभाळून त्यांचे आभार मानतो. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे, 24 डिसेंबरला आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. आता काही लोकांचा असा गैरसमज होतो की सबस्क्राईब 1000 झाले म्हणजे यांना पैसे सुरू झाले, असं अजिबात नाही. पैसे मिळणारच नाही. कविता चॅनलला पैसे मिळण्याचा संभव कमीच असतो, कारण हे जे 1000 सबस्क्राईब आहे ते एका वर्षाच्या आत व्हायचे असतात, प्लस व्ह्यूज असतात ते सुद्धा की 1 लाख मिनिट वगैरे काहीतरी व्हायचे असतात, तर ते तर होणारच नाही. त्यामुळे म्हणजे होणार नाही म्हणजे इतक्यात तरी होणार नाही. त्यामुळे त्यांचा जो निकष असतो पैसे देण्याचा तो ह्या चॅनलला तसं लागूच पडत नाही. त्यामुळे पैशाचा आणि चॅनलचा काही संबंधच येत नाही. आपण कविता सादर करतो ते आपल्या आनंद असेल स्वतःच्या आणि तुमच्याही. पण हे का सांगावं लागतं तर काही लोकांना त्याच नजरेने बघतात की ह्यांची मजा, यांना पैसे वगैरे मिळतात असं, म्हणून हे इतकं 2 मिनटं बोललो एवढंच. तर ह्या चॅनलवर आतापर्यंत माझी मुलं मदत करतात म्हणून तुमच्यावर कविता ते सांगितलंच. तसंच मला वेळोवेळी ही जी थंबनेल दिसतात तुम्हाला कवितेच्या शीर्षकाबरोबर, तेव्हा काही फोटो लागतात. अशावेळी कधी गावचा फोटो असला तर माझा भाचा पाठवतो, काशीनाथ पराडकर नाना आमचा. तसंच माझे एक वृत्तपत्र लेखक मित्र आहेत, कवी आहेत, दीपक गुणये, त्यांची बरीच मदत होते. आत्ताच एक दोन कवितेपूर्वी 14 फेब्रुवारीचं जे होतं थंबनेल नाही, पण ती कविता ज्या चित्रावरून होती आधारित दोन्ही कविता, ते चित्र माझ्याकडून डिलीट झालं होतं. ते चित्र संदीप पाटील सर आहेत, त्यांनी मला एक अर्ध्या तासात उपलब्ध करून दिलं, त्यांचे आभार. असे बऱ्याच लोकांची मदत होते, त्या सगळ्यांचे आभार. आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांना धन्यवाद देऊन आजची ही 250वी कविता मालवणी सादर करतो. कर्म तसा फळ, कवितेचे शीर्षक असा, कर्म तसा फळ. प्रत्येक कर्माचा फळ निराळा, प्रत्येक कर्माचा फळ निराळा, आसांदे कर्म बुरा भला, खैचाय कर्म वाया नाही जाना, खैचाच कर्म वाया नाही जाना, फळ नाही मिळणार आदा ना दुगना. म्हणजे काही लोक म्हणतात की आपलं काही पापं केली की गंगेत स्नान करायचं, दानधर्म करायचं, मग आपल्याला ती पापं आपली नष्ट होतात. तर तसं अजिबात नसतं. आमचे गुरु ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक सांगायचे की चांगल्या कर्मातून वाईट कर्म वजा होत नाही. तर तुम्ही जे जे कर्म कराल, चांगल्याची चांगली फळं मिळणार, वाईटाची वाईट फळं मिळणार, पण चांगल्यातून वाईट वजा होत नाही. प्रत्येक कर्माचं फळ मिळतंच, त्यामुळे वाईट कर्म शक्यतो करूच नाही, म्हणजे करूच नाही, सगळं चांगलंच करावं म्हणजे चांगलं होईल. तेव्हा हा जो गैरसमज आहे, गंगेत स्नान केलं, आणखी कुठे देवाचं दर्शन घेतलं आणि पुण्यकर्म केलं, काय दानधर्म केला तर चांगलं होतं, चांगलं होणार, त्याचं चांगलं फळ मिळणार. पण तुम्ही पूर्वी काय चुका केलेल्या असतील तर ते त्यातून वजा होत नाही, हे मला मुद्दाम इथे आमच्या गुरुंनी सांगितलेलं आणि ते खरंच आहे, ते सांगावंसं वाटतं. तर प्रत्येक कर्माचा फळ निराळा, आसांदे कर्म बुरा भला, खैचाय कर्म वाया नाही जाणार, फळ नाही मिळणार आदा ना दुगना. लोकांका भुलवून ठकवून लुबाडून, लोकांका भुलवून ठकवून लुबाडून, पापा करून गंगेत न्हावून, पापा करून गंगेत न्हावून, जाणत नाही पापा धुवून, नाही मिटणत दानधर्म करून, नाही मिटणत दानधर्म करून, कुत्र्यांका बिस्किट घालून, कुत्र्यांका बिस्किट आणि कबुतरांका दाणे घालून, कुत्र्यांका बिस्किट कबुतरांका दाणे घालून, मिळात पुण्य सत्कार्य करून, मिळात पुण्य सत्कार्य करून, पण पुण्य पापाची तुलना करू, पण पुण्य पापाची तुलना करू, पाप नाही कमी होणं का, पाप नाही कमी होणत राशीतून, पण पापा नाही कमी होणत राशीतून. कुत्र्यांका बिस्किट कबुतरांका दाणे घालून, मिळात पुण्य सत्कर्म करून, पण पुण्य पापाची तुलना करून, पापा नाही कमी होणत राशीतून. आई बापाचे ऋण इसारलंस, आई बापाचे ऋण इसारलंस, बायको घेऊन येगळो रवलंस. आता पद्धतच आहे. आई बापाचे ऋण इसारलंस, बायको घेऊन येगळो रवलंस, लहान भावंडांका वाऱ्यावर सोडलंस, लहान भावंडांका वाऱ्यावर सोडलंस, आता कसली गावजेवणा घालतस, आता कसली गावजेवणा घालतस. पाप पुण्य कृतीर ठर नाही हेतूर ठरता, पाप पुण्य कृतीर नाही हेतूर ठरता. आता बघा, डॉक्टरसुद्धा पोट फाडतो शल्यकर्म करायला, तो माणसाला आजारातून बरं करायला, त्याला चांगलं जीवन मिळावं म्हणून. आणि एखादा चोर दरोडेखोर पोट फाडतो ते त्याचं पोट भरावं म्हणून, मग लोकांचा जीव जातो त्यात. मग दोघांचं कृती एकच आहे, पोट फाडणं, पण त्याचा हेतू वेगळा आहे. म्हणूनच पाप पुण्य कृतीर नाही हेतूर ठरता, पाप पुण्य कृतीर नाही हेतूर ठरता, कर्तव्यात कसूर ह्या पापच ठरता. सत्कार्य करा आनंदात बिनगोर जागा, सत्कार्य करा आनंदात बिनगोर जागा, कर्म शेवटी वांगडा येता हा, कर्म शेवटी वांगडा येताला हा. म्हणतात ना हयच करूचा हयच फेडूचा, असं म्हणतात ना हयच करूचा हयच फेडूचा, मिळवलंस किती तरी ह्या नाही बदलाचा, मिळवलंस किती तरी ह्या नाही बदलाचा, किती कमवलंस तरी सोबत नाही राहायचा, किती कमवलंस तरी सोबत नाही यायचा, जाताना हा सगळाच सोडून जावचा, जाताना हा सगळाच सोडून जावचा. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींका आप्तांका शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असलास किंवा जुने असलास, कोणाचं राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करायचं तर अवश्य करा. आणि आत्ताच सांगितलं आहे मी, ह्या चॅनललाही 250-51 कविता आहे, तर मराठी आणि मालवणी मिळून, तर कोणी ऐकले नसतील तर सवड असेल तेव्हा जरूर ऐका. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.